हॅलो फ्रेंड्स, पे एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण घेणार आहे काम व काळ हा टॉपिक आणि त्या टॉपिकमधला आपला आहे आजचा हा पहिला प्रश्न. चला तर आपण पाहूया. ए एक काम 12 दिवसात पूर्ण करतो आणि बी तेच काम 18 दिवसात करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न आहे. पहा काय करायचं असतं अशा वेळेस, काय दिले पहिले आपल्याला ते आपण पाहूया. पहा काय दिले, ए दिलंय एक काम करतोय 12 दिवसामध्ये. आता कोण, बी दिलंय किती दिवसात करतोय, आता हा बी काम करतोय किती दिवसामध्ये, 18 दिवसामध्ये काम करतो. मग आता 12 आणि 18 या दोघांचं काय करायचं, लसावी करायचं. दोघांचं लसावी किती येणार रे, तर 36 येणार. आला का 36? आता काय करायचं पहा, 12ने 36ला भागायचा, 12 का 12, 12 त्रिक 36 येतं म्हणजे इथं 3 आले. 18 दुने 36 येतं म्हणजे इथं 2 आले. आता हे 2 आणि 3 काय करणार दोघांची, पहा काय दिले, काय दिले आपल्याला, दोघे मिळून म्हटले ना, मिळून मिळून म्हणजे काय करायची, बेरीज करायची. आता बेरीज केल्यावर 3 आणि 2 किती झाले, तर 5 झाले. झाले का? आता काय करायचं पहा, आपल्याला लसावी किती आली त्यांची, 36 ना. मग 36ला जर आपण 5नं भागलं तर काय ते पहा, आता 5नं जर भागलं तर 5 7 35 येते, उरला किती, 1 ना. 5 7 35 येते, उरला किती, 1 उरला. त्याला आपण कसं लिहितो पहा, आपण त्याला असं लिहितो 7.1/5 दिवस. कुठं दिसते मित्रांनो पहा, ऑप्शन नंबर बीमध्ये दिसते. ऑप्शन नंबर बी हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा आपला हा दुसरा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे पहा, ए एक काम 20 दिवसात करतो, किती दिवसात करतो, 20 दिवसात करतो. बी तेच काम 30 दिवसात करतो, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. म्हणजे आपल्याला काय दिले पहा, सगळ्यात पहिले आपल्याला काय दिले ते लिहायचं. ओके, तर पहिले आपल्याला काय दिले, ए दिलंय. काय दिलंय, ए किती दिवसात करतोय, 20 दिवसात करतोय. आणि पुढे काय दिलंय, बी किती दिवसात करतो काम, 30 दिवसात काम करते. मग आता दोघांचा काढायचा लसावी, कोणाचा कोणाचा, 30चा आणि 20चा. मग दोघांचं जर लसावी काढलं ना आपण तर 60 येते. हां, तुम्हाला लसावी नसेल येत ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तसं की लसावीचा टॉपिक घ्यायचा, मग आपण घेऊया. ठीक आहे, तर मी टाकलेलंच आहे तसं व्हिडिओ, तुम्ही लाईव्हला जर जॉईन असाल तर पहा. आता काय करायचं, भागाकार करायचा, कोणाकोणाचा, 20चा आणि 60चा. 20नं जर आपण 60ला भाग दिला तर पहा 20 एका 20, 20 त्रिक 60 येते, येते का नाही, येते. मग आता पुढे बघा, 30 दुने 60 येते, 30 दुने 60 येते, येते का? आता काय सांगितले, आता दोघं मिळून म्हटले ना, मिळून म्हटलं की तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं मी काय, दोघांची करा बेरीज. दोघांची बेरीज किती आली सांगा. आता दोघंजणं मिळून म्हटल्यानंतर दोघांची बेरीज आली 5, आले का 5, आले 5. आता काय करायचं, आपल्याला लसावी किती दिले त्यांची 60 ना, मग आता 60नं काय करायचं, या 5नं भागायचं. आता 5 1 5, 5 1 5, उरला किती? 1 उरला ना, म्हणजे 5 दुने 10, म्हणजे किती आलं? 12 दिवस. 12 दिवस कुठं दिसते तुम्हाला? Option number B. Option number B हे आपलं ॲन्सर असणार आहे. पहा मित्रांनो, आपला हा तिसरा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे? ए, बी व सी अनुक्रमे एक काम 12, 15 व 20 दिवसात करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? काय विचारले आपल्याला? तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील विचारले. मग तिघे जण मिळून आपल्याला ते काम किती दिवसात पूर्ण करतील विचारले ना. मग ह्याला कसं सोडवायचं पहा, ह्याला असं सोडवायचं असतं. पहिले काय करायचं, आपण जेव्हा ते काय करतो, आपल्याला तिघांचं विचारलं ना तर काय करायचं, तिघांचा बी विचारलं तर त्याला काय करायचं, पहिले एचं लिहायचं. ए किती दिवसात करतोय? 12. मग बीचं लिहायचं. मग बी किती दिवसात करतोय? सॉरी हां, थोडंसं चांगलं लिहिते, ठीक आहे. आता बी किती दिवसात करतोय? तर बी करतोय 15 दिवसात, ठीक आहे. आणि सी पण, सी किती दिवसात करतोय? 20 दिवसात. तिघं मिळून विचारले ना आपल्याला. मग आता काय करायचं या टायमाला, मी तेव्हा सांगितलं तसंच 12, 15, 20 तिघांचा काढायचा काय? LCM काढायचा. काय काढायचं? LCM काढायचा, म्हणजेच लसावी काढायची. लसावी किती येणार? 60 येणार. आता हे 60 आलं का नाही? मग आता 12 पंचे 60, 12 पंचे 60 दिला भाग. नंतर 15 चोक 60, 15 चोक 60, नंतर 20 त्रिक 60, 20 त्रिक 60 येते, येते का? आलं. आता काय करायचं, हे जे आपल्याला आलंय का नाही काय, आता हे 5 4 3 ह्यांचं सगळ्यांचं काय करायचं, बेरीज करायचं. काय करायचं? बेरीज करायचं. बेरीज करूया पहा. म्हणजे ए एका दिवसात 5 एवढं काम करतोय, बी एका दिवसात 4 एवढं काम करतोय, सी एका दिवसात 3 एवढं काम करतोय. तिघांची करा बेरीज. तिघांची बेरीज किती येणार? तर ह्या तिघांची बेरीज येणार 12. किती येणार? 12. पहा या तिघांची जर आपण बेरीज केली तर किती येतं? 12 येतं. आलं का 12? आता काय करायचं, या 60ला 12ने भागायचं. एकदम सोपं. 12 एक 12, 12 पंचे 60, म्हणजे 5 दिवस कुठं दिसतंय? आता पहा 5 दिवस ऑप्शन नंबर सीमध्ये दिसतंय. पहा मित्रांनो, इथे आपण ऑप्शन नंबर 8 घेऊ हा, कारण की इथं थोडंसं मिस्टेक झाले वाटतं. ओके, समजला तुम्हाला हा प्रश्न? पहा फ्रेंड्स, आपला हा चौथा प्रश्न आहे. पहा, ए आणि बी एक काम दोघे मिळून 10 दिवसात करतात. म्हणजे ए, आता पहा आपल्याला काय करायचं आहे, ए आणि बी दोघे मिळून म्हटलं म्हणून आपण प्लस केलं, ठीक आहे. दोघे मिळून किती दिवसात करतात? 10 दिवस. आणि एकटा ए 30 दिवस करतात. किती दिवसात करतो? 30 दिवसात. हा, म्हणजे एकटा ए किती दिवसात करतोय? 30 दिवसात काम. हा, मग आता काय, 30 दिवसात काम करतो, तर एकटा बी ते काम किती दिवसात करेल? मग आता हे काढत असताना परत आपल्याला काय काढावं लागेल? LCMच काढावं लागेल. कुणाकुणाचा? 30चा आणि 10चा. तर ह्या दोघांचा LCM किती येतं? तर हे दोघांचं LCM येत असतं 30. आलं का 30? मग आता काय करायचं? 10 त्रिक 30 आणि इथं 30 एक 30 म्हणजे 1 आला. आता काय करायचं? आता काय करायचं पहा, आपल्याला काय काढायला सांगितलंय? आपल्याला सांगितलंय ना की बीने एकट्याने ते काम किती दिवस करेल, तो किती दिवस लागेल बाबा त्याला काम करायला बी एकट्याला. आता किती दिवस करेल असं जर सांगितलं तर काय करायचं पहा. पहिले तर आपल्याला काय करावं लागेल ऐका, पहिले हे ए प्लस बी आणि आपल्याला त्यातनं वजा कोणाचं करावं लागेल? ह्या एचं काम वजा करावं लागेल, तेव्हाच आपल्याला काय मिळेल? बीचं काम मिळेल ना, म्हणजे वजा एचं काम केलं. आता तेव्हा त्या सिच्युएशनमध्ये आपण बेरीज करत होतो, इथं काय करत आहे? वजाबाकी करत आहे. मग आता मला सांगा, ए प्लस बीचं काम आपलं किती आलं? 3 आलं. वजा एचं काम आपलं किती आलं? 1 आलं. म्हणजे आता 3आतनं 1 गेला, किती उरलं? 2. उरलं का नाही 2? मग आता काय करायचं पहा, हे 30 आहेत का नाही 30, या 30ला काय करायचं? 2ने भागायचं. काय करायचं? 2ने भागायचं. मग 2नं जर भागलं तर किती येतं मला सांगा बरं? 2नं जर भागलं तर 15 येतं. येतं का नाही? बे 15 30 येतं ना, म्हणून 15 दिवस हे आपलं उत्तर कुठं दिसतंय? ऑप्शन नंबर बीमध्ये. समजलं फ्रेंड्स हा पण प्रश्न तुम्हा सर्वांना?